नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत राजमाता जिजाऊ यांच्याविषयी फक्त पाच ओळींचे सुंदर भाषण. स्वराज्याची सावली ज्यांनी शिवबाला दिशा दावली, स्वराज्याची गुढी उभारली, धन्य ती जिजाऊ माऊली. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.